सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय संविधान. राख सांभाळून ठेवा राख झालेल्या घरांची, संपली नाही यार हो लढाई नामांतराची. आज चौदा जानेवारी, आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ नामविस्तार दिन. मित्र हो, नामविस्तार दिन म्हटलं की आम्हाला आठवतो तो आमचा सतरा वर्षाचा संघर्ष. नामविस्तार दिन म्हटलं की आम्हाला आठवतो आमचा बं बंधू गौतम वाघमारे हा भर उन्हात बेचाळीस डिग्रीमध्ये जळताना. नामविस्तार दिन म्हटलं की आम्हाला आठवतात नामांतर लढ्यामधले आमचे सर्व शहीद बांधव. नामविस्तार दिन म्हटलं की आम्हाला आठवतात नामविस्तारासाठी लढा देणारे आमचे सर्व भीमसैनिक. नामविस्तार दिन म्हटलं की आम्हाला आठवतात आझाद मैदानावर स्वतःच्या पाठीवर लाठ्याकाठ्या खाणारे अशांतभाई वानखेडे. नामविस्तार दिन म्हटलं की बुलढाणा जिल्ह्यातील मोताळा तालुक्यातील आमची माऊली प्रतिभा तायडे. नामांतर लढ्याची ठिणगी या महाराष्ट्रामध्ये पे पडली आणि संपूर्ण महाराष्ट्रातील दलित समाज पेटून उठला. दलित समाजाच्या या लढ्यावर अनेक राज्यकर्त्यांनी आपल्या राजकीय घुगऱ्या भाजून घेण्याचं काम. नामांतर लढ्याचा घटनाक्रम जर बघितला तर संपूर्ण देशाच्या लक्षात येईल की नामांतरासाठी, बाबासाहेबाच्या नावासाठी आमचा लढा किती आक्रोशपूर्ण आणि प्रामाणिक. आमच्या एका धम्मबांधवाचा गौतम वाघमारेचा जर त्याग सांगायचं म्हटलं तर भर दुपारी बेचाळीस डिग्री तापमानामध्ये एका बाजूला टायर जळतंय, एका बाजूला स्वतः स्वतःला पेटवून घेतलं. कशासाठी? तर बाबासाहेबाच्या नावासाठी. बाबासाहेबाचं नाव मराठवाडा विद्यापीठाला भेटावं. अरे केवढा हा अट्टहास, केवढा हा त्याग, केवढा हा संघर्ष, किती हे बलिदान, केवळ आणि केवळ फक्त बाबासाहेब आंबेडकरांचं नाव विद्यापीठाला मिळावं. महाकवी नामदेव ढसाळ म्हणतात, अरे कुठवर सोसायची ही घोर नाकेबंदी, मरेपर्यंत राहायचं का असंच युद्ध कैदी? अरे ती पहा रे ती पहा, मातीची अस्मिता आभाळभर झाली आहे. अरे माझ्या यातनेनं आता जिंदाबादची गर्जना केली आहे. तवा रक्तात पेटलेल्या अगणित सूर्यांनो, आता या शहरा शहराला आग लावीत चला, आता या शहरा शहराला आग लावीत चला. सर्वांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा नाम विस्तार दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो, थांबतो. धन्यवाद. जय भीम, जय बुद्ध, जय भारत, जय संविधान.